मध्ये एक वेगळ्या प्रकारची संघटना म्हणून आपल्या या संघटनेकडे पाहिलं जातं आणि याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कुणाकडे जात असेल तर ते तुम्हा सभासद मंडळींकडं. मी प्रास्ताविकातच आपणा सर्वांना निश्चित पुन्हा एकदा हमी देतो की
का आज या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या आळेगावाच्या भूमी
चौधरी सर आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचंच आपल्या सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने स्वागत करतो.
बद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. मगाशीच आपल्या उपाध्यक्षांनी आपल्या टोप्यांचं वर्णन केलं. प्राथमिक शिक्षक म्हणलं की स्वच्छ पोशाखामध्ये असलेला आणि टोपी घातलेला असा आदर्श शिक्षक. आजकाल टोप्याच बाजारात कमी झालेल्या आहेत, कारण वापरणारे कमी झालेले आहेत. असो, अशी ही माणसं या ठिकाणी असायला पाहिजेत. तरुण जे जस्ट रिटायर आहे ते कार्यरत असतानाही अध्यक्षपद त्यांनी भूषवलं आहे. मीही मुळशीचा अध्यक्ष, ते अध्यक्ष असा आम्ही एकत्रित बराच प्रवाह शैक्षणिक कार्यात घालवले. परिसरामधून म्हणजे आंबेगाव असेल, खेड असेल, मावळ असेल, मुळशी असेल, म्हणजे पूर्वीचा
पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, तोची वारकरी पंढरीचा, हो, तोची वारकरी पंढरीचा.
गालाला जिथं जिथं हसणं कमी पडतंय तिथे आता मस्क लावायचं.
तोची वारकरी पंढरीचा.
लावा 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 लावा, पाठीमागे बोला, पाठीमागे बोला. फोटोग्राफर छान फोटो काढा त्यांचे, काढा काढा त्यांचे, किती छान दिसतात. तुम्ही इथेच बसा.
वारकरी पंढरीचा.
Very good.
तोची वारकरी
लावा लावा.
कोरोना तीन पडले. इथे सगळी जी लोक आहेत ना, या पिढीला एकच माहिती आहे.
गोष्ट वाया घालवायची क्रीम पडले ना अजून, मग एकट्याने आनंदी होऊन चालेल का?
नाही.
सहकारी आनंदी व्हायला पाहिजे का नको? मग चला असं घ्या, राहिलेलं क्रीम उचला आणि शेजारच्याला लावा. लावा जरा लावा, मांडे साहेबांना लावा, देवर्षी साहेबांना लावा जरा लावा, काढ रे फोटो काढा.
लावा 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 लावा.
Very good. आपण जे करतोय ते शास्त्रीय आहे, त्यामागे बॉडी माइंड शरीरशास्त्र, मानसशास्त्र आहे. आपण याचा पूर्ण अंतर्भाव करून आपलं आयुष्य बदलणार आहोत. हात पुढे घ्यायचा आहे, टाळांचा ठेका धरायचा आहे आणि पूर्ण एन्जॉय करत म्हणायचं आहे हो हो हा हा हा,
हो हो हा हा हा.
फुल एन्जॉय. हसरा चेहरा, गाल जरा वरती, डोळे थोडे बारीक, कान थोडे वरती, डोळे थोडे बारीक. एन्जॉय करायचंय. हो हो, फुल धमाल. हो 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 हो. एन्जॉय करायचंय, शेजारी बघायचंय. हो हो. त्यामुळे हा कार्यक्रम विचाराचा अँगल बदलण्याचा आहे. म्हणून सगळ्यात सुरुवातीला सोप्या प्रश्नाने सुरुवात करतो. प्रश्न अगदी सोपा आहे, फार वेळ घालवायचा नाही. आपण हसत खेळत गोष्टी समजून घेणार आहे. आणि मी जे काही व्याख्यान देणार ना, खरं तर मला खूप अवघड पण बोलता येतं बरं का. मग अवघड बोलणारे कसे बोलतायत माहिती आहे का? मनाच्या अंतरपटलावरती घडणाऱ्या विविक्षित अशा विचार प्रवाहांना जेव्हा आंदोलनाचं रूपांतर होऊन जेव्हा अरे बापरे काय बोलते कुणाला ठाऊक. पण पु ल देशपांडे म्हणायचे की अवघड बोलणं फार सोपं असतं आणि सोपं बोलणं फार अवघड असतं. म्हणून मी ती अवघड गोष्ट सोपी करून सांगणार आहे, म्हणून सोप्या प्रश्नाने सुरुवात करणार आहे. सगळे उत्तर द्यायला तयार आहात? ओके. मी बोलायला तयार आहे, तुम्ही ऐकायला तयार आहात? माझ्या समोर बसलेल्यांमध्ये जी जी लोक जिवंत आहेत त्यांनी हात वरती करा. हात वरती करा म्हटलं बरं का अजून. हा काय बात आहे, हात वरती करा. आता हात तसाच ठेवा, हात तसाच ठेवा, हात तसाच ठेवा आणि मान वळवून दुसऱ्याच्या हाताकडे बघून तो कसा आणि किती जिवंत राहिलाय आजच घ्या बघून. बघा बघा बघा, हात खालती घ्यायला हरकत नाही. प्रश्न किती सोपा होता. जो जिवंत आहे त्याने हात वरती करा. बसलेले आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि फक्त एक विचारतो, माझा आवाज ऐकू येतोय का? ताट बसून घ्या.